नमस्कार मित्रांनो, ऑटिझमच्या मुलांना अर्थपूर्ण बोलणे कसे शिकवायचे याची जी सिरीज आहे त्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रथमच माझ्या चॅनलला आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिला पार्ट पाहिला नसेल तर तो नक्की पहा. त्यामध्ये मी जे अर्थपूर्ण शब्द, मिनिंगफुल स्पीच येण्यासाठी जे काही फाउंडेशन लागतं, जो बेस लागतो त्याविषयी मी चर्चा केली आहे. म्हणजे कसं असतं की कम्युनिकेशन हे पहिले नॉन व्हर्बली सुरू होतं आणि नंतरही व्हर्बली येतं. तर non verbal communication like eye to eye contact असेल किंवा पॉइंटिंग असेल किंवा त्यांनी तुमच्या त्याच्या नावाकडे ध्यान दिले पाहिजे, इमिटेशन्स, त्यांचे जे सेन्सरी प्रॉब्लेम्स असेल ते याविषयी चर्चा केली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता या दुसऱ्या पार्टमध्ये आपण कसं असतं की जे शब्द आपण बोलतो तर ते आपले जे, जे टंग असते, फेशियल मसल्स असतात, ओरोमोटर मसल्स असतात, लॅरिंग्स असतात, ओके, लंग्स असतात, हे सर्व अवयव ते मिनिंगफुल शब्द त्याचा उच्चार निघण्यासाठी आवश्यक असतात. आणि हे जर मसल वीक असेल तर मग अशा मुलं बोलत नाही. तर त्यांना जर बोलणं शिकवायचं असेल तर ह्या मसलचे स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज करणे अत्यंत गरजेचं असतं. ओके, तर आपण ह्या पार्टमध्ये हे वेगळ्या मसलला कसं स्ट्रेंथन करायचं याविषयी चर्चा करणार आहोत. तर उच्चार निघण्यासाठी टंगचा खूप महत्त्वाचा पा रोल असतो. तर टंग स्ट्रॉंग असणे, तिची एक्सरसाइज करणे अत्यंत गरजेचं असतं. तर टंगच्या घरी कसं एक्सरसाइज करतात तर मी आता तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तर टंगच्या एक्सरसाइज करताना त्याला टंग बाहेर काही वेळ म्हणजे काही पाच सेकंद ठेवण्याचे त्याचं जे टॉलरन्स लेवल आहे ते वाढली पाहिजे. तर पहिले पाच सेकंद तुम्ही ती टंग त्याला बाहेर ठेवण्याचं एक्सरसाइज करायची. उदाहरणार्थ असं आहे, ठीक आहे. तर पाच सेकंद नंतर मग टंगची इकडे हॉरिझॉन्टली मुवमेंट्स ची एक्सरसाइज म्हणजे उदाहरणार्थ ठीक आहे, तर असं वीस वेळा त्या एक्सरसाइज करायच्या. नंतर मग म्हणजे टंगचे आहे ना क्लॉकवाईज मुवमेंट मीन्स अशा वीस वेळा मुवमेंट, नंतर अँटी क्लॉकवाईज अशा वीस वेळा मुवमेंट, नंतर आपला तोंड बंद करून त्या टंगच्या मुवमेंट्स मध्ये करायचे, चीक चीकमध्ये. ओके, असं वीस वेळा, नंतर विरुद्ध दिशेने. ठीक आहे, नंतर टंगला असं तर दाताच्या पाठीमागे पुश करण्याचं एक्सरसाइज करायची. जर टंग काही वेळेस वीक असेल तर इथे चमचा ठेवून तिला प्रेस करून थोडा म्हणजे थोडं अजून रेजिस्टन्स निर्माण करून तशा एक्सरसाइज तुम्ही करू शकतात. तर ह्या टंगच्या ट्वेंटी ट्वेंटी टाइम्स एक्सरसाइज करायच्या. नंतर मग लिपच्या मोमेंट्स, लिपच्या एक्सरसाइज, त्याच्यामध्ये अशा वीस वेळा एक्सरसाइज करायच्या. नंतर इथे पण लिपच्या अराउंड जे मसल्स असतात त्याला तुम्ही मसाज करू शकतात. ओके, इथे अशा लिपच्या एक्सरसाइज करू शकतात. नंतर चीकच्या मसलसाठी तुम्ही असे इथे एक्सरसाइज करू शकतात. ओके, किंवा त्याला अशा एक्सरसाइज करू शकता किंवा थोडे इथे सर्क्युलर मुवमेंट्सने फेशियल मसलच्या सगळीकडे एक्सरसाइज तुम्ही असं करू शकतात. ठीक आहे. नंतर तुम्ही फोरहेड पण महत्वाचं असतं की त्याचं पण तुम्ही एक्सरसाइज करू शकतात. त्याच्या इथले जे मसल्स असतात असं आपला ट्रॅकी आहे त्याच्या आजूबाजूला सॉफ्टली असं तुम्ही त्याचं एक्सरसाइज करू शकतात. ठीक आहे. नंतर जे आपले जॉ मसल असतात तर हे जॉ असतात किंवा असं त्याला मोठं तोंड उघडणं बंद करणं, उघडणं बंद करणं, नंतर असं एका बाजूने दुसऱ्या बाजूने हॉरिझॉन्टली मुवमेंट, हे अशा जॉचे एक्सरसाइज करू शकतात की मसल्स ऑफ जे मॅस्टिकेशन असतात ते स्ट्रॉंग होणार. तर ह्या एक्सरसाइज तुम्ही प्रत्येक वीस वीस वेळा केल्या पाहिजे. नंतर पुढची स्टेप्स म्हणजे की आपले साऊंड आपण लॅरिंग्समध्ये फॅरिंग्स लॅरिंग्स त्याचं पण महत्त्व असतं, आपले लंग्स त्याचं पण महत्त्व असतं. तर त्याच्या पण एक्सरसाइजसाठी काही साऊंड प्रोड्यूस करण्याच्या पण एक्सरसाइज तुम्ही करू शकतात. तर त्याला जो साऊंड्स आवडत असेल तो साऊंडचे एक्सरसाइज करणे. फॉर एक्झाम्पल अ असेल तर अ अ, ओके. तर हे साऊंड प्रोड्यूस करणे, मोठा तोंड करून ते प्रोड्यूस करणे, आ, तर हे साऊंड प्रोड्यूस करण्याचे पण एक्सरसाइज त्याला शिकवावं लागेल. नंतर तुम्ही त्याला जर सारेगमपा शिकवलं तर ते खूप उत्तम आहे. तर पहिले एक एक शब्द सा, नंतर मग मोठा तोंड करून आ, ठीक आहे. तर मग दुसरं रे ग म, एक एक शब्द त्याला शिकवायचे आणि नंतर मग सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. तर पहिले एक एक स्वर, नंतर मग असं तुम्ही त्याला जर सिक्वेन्शियली शिकवलं आणि ॲप असतात हार्मोनियमचे, त्याच्याबरोबर जर ते लावून तर त्याच्याशी कॉर्डिनेट करून त्याला तुम्ही जर सारेगमपा शिकवलं तर हे खूप महत्त्वाची स्टेप्स असणार त्याला मिनिंगफुल शब्द ये-, येण्यामागे. जर तुम्ही त्याला ओमचा उच्चार शिकवला, ओ, तर ओमचा उच्चार तुम्ही त्याला शिकवू शकतात. ठीक आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे हे जे एक्सरसाइज असतात, म्हणजे बाकीच्या पण फनी एक्सरसाइज म्हणजे वेगळे आवाज काढणं, तर अशा वेगळ्या प्रकारच्या फनी मोमेंट्स करून गेमच्या माध्यमातून तुम्ही त्याला हे जे ओरोफेशियल जे एक्सरसाइज असतात ते शिकू शकतात. साऊंड वगैरे प्रोड्यूस करण्यासाठी लंग्स पण त्याची आवश्यकता असते, तर त्याच्यासाठी पण तुम्ही त्याला प्राणायाम, सोपा प्राणायाम म्हणजे त्याला हात पोटावर ठेवणं आणि पोट फुगव बाळ, तुम्ही पण फुगवायचं आणि त्याला पण तसं करायला लावायचं. तर सिंपल, तर अशा सिंपल प्राणायाम वगैरेचे जे एक्सरसाइज असतात ते त्याला तुम्ही शिकू शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे मिनिंगफुल शब्द, अर्थपूर्ण शब्द येण्यासाठी ओरोफेशियल मसलचं, लॅरिंग्स, फॅरिंग्स अँड लंग्स यांचा खूप महत्त्वाचा रोल असतो. तर ते स्ट्रेंथन करण्याच्या आपण एक्सरसाइज करायला हव्या आणि त्या गेमच्या माध्यमातून तुम्ही करायला हव्या आणि ते केलं तर त्याला तुम्ही रिवॉर्ड्स द्यायला हवा. तर अशा पद्धतीने एक्सरसाइज केलं तर आपण ही जी दुसरी स्टेप्स आहे अर्थपूर्ण शब्द कडे जाण्याची, तर ती आपण पूर्ण केली असं आपण समजू शकतो. आणि आपण त्या जे वाट आहे, आपले जे लक्ष आहे, त्यांनी अर्थपूर्ण शब्द बोलावा त्याच्या आपण खूप जवळ पोहोचू शकतो. तर मित्रांनो, आपण जे मागचे मी व्हिडिओ सांगितले होते पाय पाहावयास, तर ते पाहिले आहे का? त्यातून तुम्ही काय काय शिकला, की त्याला तुम्ही आय कॉन्टॅक्ट कसं करायचं, पॉइंटिंग कसं करायचं, सेन्सरी डाएट कसं करायचं, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा आवड वाटल्या ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक लाईक बटन तुम्ही तिथे टॅप करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि आपला जो तिसरा पार्ट आहे ऑटिझममध्ये स्पीच डेव्हलपमेंटचा जो तिसरा पार्ट आहे तो तुम्ही नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.